सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या महिला आणि तरुणींना फॅशनचं नवं गिफ्ट मिळालंय. पारंपरिकतेला आधुनिकतेची जोड देणारा कुलश्री सिल्क अँड सारीचा डिझायनर स्टुडिओ आता नाशिककरांच्या सेवेत खुला झालाय आणि याचं उद्घाटन सोहळा देखील मोठ्या दिमाखात पार पडलाय. खरं तर साडी हा भारतीय संस्कृतीचा अजरामर पोशाख, तर कुर्ती हा महिलांचा नेहमीच आवडता ड्रेस. या दोन्हींचं आधुनिक कलेक्शन आता नाशिककरांना मिळणार आहे कुलश्री सिल्क अँड सारीजच्या डिझायनर स्टुडिओमध्ये. नाशिक मध्यच्या आमदार देवयानी फरांदे यांच्या हस्ते या डिझायनर स्टुडिओचं फीत कापून उद्घाटन करण्यात आलंय. भव्य आणि आकर्षक सजावट झालेल्या या कार्यक्रमाला संचालिका सपना दळवी, एकता कदम, किरण काळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. तर आमदार देवयानी फरांदे यांनी या कुलश्री स्टुडिओला शुभेच्छा दिल्यात.
कुलश्रीच्या नवीन ड्रेस, रेडीमेड ड्रेसेस ह्या दालनाचं उद्घाटन झालेलं आहे आणि अतिशय सुंदर असं कलेक्शन ह्या ठिकाणी आहे. मी सौभाग्यवती दळवी यांना मनापासून शुभेच्छा देते की कुलश्री साड्यांच्या नंतर आता ते रेडीमेड ड्रेसमध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना उत्तम यश लाभो अशी मी महादुर्गेच्या चरणी प्रार्थना करते.
कसं वाटलं तुम्हाला ते शोरूम बघून काय?
खूपच सुंदर असं कलेक्शन आहे.
या डिझायनर स्टुडिओमध्ये महिलांसाठी डिझायनर सारीज, बुटीक कलेक्शन, बंगलोर आणि बनारसच्या साड्या, तर तरुणींसाठी कुर्तीज, डिझायनर कुर्तीज, वेस्टर्न आणि इंडो वेस्टर्न ड्रेस अशा विविध व्हरायटी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. गेल्या चार वर्षांपासून आपल्या आकर्षक कलेक्शन्समुळे ग्राहकांचा विश्वास मिळवलेले कुलश्री सिल्क अँड सारीज आता नव्या डिझायनर स्टुडिओच्या माध्यमातून फॅशन जगतात आपली वेगळी ओळख निर्माण करते आहे. तर नाशिककरांनी एकदा तरी या नव्या डिझायनर स्टुडिओला भेट द्यावी असं विशेष आवाहन ग्राहकांना केलेलं आहे संचालिका सपना दळवी यांनी.
नमस्कार सगळ्यांना, मी सपना दळवी, कुलश्री सिल्क अँड साडीजची ओनर. माझं शॉप आहे शरणपूर रोडला, राका कॉलनीत. साडीमध्ये आम्ही चार वर्षापासून करतोच आहे आणि सगळ्यांना आमचं कलेक्शन आवडतंच आहे. ते कलेक्शन आम्ही बँगलोर, बनारस, डिझायनर कुर सगळं काही आम्ही तिथे अवेलेबल केलेलं आहे. सेम आम्ही आता आजपासून डिझायनर स्टुडिओ म्हणून पण आम्ही सुरुवात केली आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला kurtis, designer kurtis, western, Indo western सगळं काही मिळेल. भेट द्या.
Sharanpur road, Kulkarni गार्डनच्या बॅक.
सपनाताई, इतर स शॉपपेक्षा, इतर शोरूमपेक्षा आपलं शोरूम का वेगळं ठरतं?
ते म्हणजे व्हरायटीज आम्ही सर्च आम्ही बाहेर सर्चिंग करून शोधून शोधून सगळी व्हरायटीज सगळ्या कस्टमरसाठी घेऊन येतो.
तुमच्याकडे क म्हणजे ग्राहक वर्ग को- येतो मोठ्या प्रमाणामध्ये, याचं कारण काय?
की त्यांना वेगवेगळे व्हरायटीज बघायला मिळतं आणि आमचं अ, दाखवण्याची पद्धत जी झाली, आम्ही आमचा स्टाफ झाला किंवा आम्ही झालो, आम्ही भरभरून व्हरायटीज दाखवतो कस्टमरला आणि बाहेरून आणताना पण आम्ही असं सर्च करून आणतो की हे आवडलं पाहिजे, अशा कॉन्फिडन्सने आम्हाला आम्ही ते सगळी व्हरायटीज आणतो आणि ते आमच्या कस्टमरला आवडते.
किती वर्षापासून तुम्ही या व्यवसायात आहात?
चार वर्षापासून.
आणि कुलश्री साडीचं त्याबद्दल काही सांगाल थोडक्यात?
ते तर आम्हाला आमच्या कस्टमरला इतकं आवडतं की ते लांबून लांबून बाहेरच्या गाव गावावरून पण इथे येऊन
कुठल्या कुठल्या प्रकारच्या साड्या असतात?
designer sari, boutique collection, Bangalore, Banaras सगळं काही मिळेल.
आता या डिझायनर स्टुडिओमध्ये असं काय कुठल्या प्रकारचं मटेरियल आपण यूज करतो?
सगळं काही, pure, semi semi pure cotton, pure silk, crepe, pure crepe, सगळं काही मिळेल. प्युअर शिफॉन, सगळं.
नाशिककर ग्राहकांसाठी तुम्ही एक शेवटचा काय मेसेज द्याल? कसं काय तुम्ही?
की नक्की व्हिजिट द्या एक कुलश्री डिझायनर स्टुडिओला. तुम्हाला गॅरंटी आहे की तुम्हाला इथलं कलेक्शन खूप आवडेल, म्हणून एक नक्की एक व्हिजिट दिली पाहिजे असं मला वाटतं.
पत्ता सांगा तुमचा.
आमचं ॲड्रेस आहे shop number three, Sambhavnath society, Sharanpur road, Kulkarni गार्डनची back side, Raka colony. Thank you so much नाशिककर.
तर कुलश्रीचं कलेक्शन नेहमीच वेगळं आणि आकर्षक असतं आणि या नव्या दालनामुळे महिलांना अधिक चांगले पर्याय उपलब्ध होतील असं मत युनिटी फाउंडेशनच्या एकता कदम यांनी व्यक्त केलं आहे.
नमस्कार नाशिककर, मी ॲडव्होकेट एकता प्रशांत कदम, युनिटी फाउंडेशनची फाउंडर अँड प्रेसिडेंट. आज मी अ, कुलश्री अ, डिझायनर स्टुडिओला व्हिजिट केली आहे आणि अ, आज अ, येण्याचं कारणही असं खास होतं की सपना दळवी मॅम ज्या या अ, स्टुडिओच्या ओनर आहे, यांचं आज ओपनिंग होतं आणि यांनी याआधी कुलश्री सिल्क अँड साडी अ, त्यांचं एक शॉप होतं, त्याच्यामध्ये त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या पैठणी, डिझायनर साडीज होत्या आणि यांनी नवीन जे शॉप ओपन केले त्यामध्ये इंडो वेस्टर्न्स, कुर्तीज असे वेगवेगळ्या प्रकारचे डिझायनर आउटफिट ठेवलेले आहे आणि त्यांचं कलेक्शन खूप सुंदर आहे आणि अ, ताईंचे मी खूप खूप आभार मानते की त्यांनी मला इथे स्पेशल गेस्ट म्हणून बोलवलं. Thank you so much. Collection तर खूपच सुंदर आहे ताईंचं. अ, कुर्तीज पण छान आहे, त्यानंतर पर्स आहे, हँड पर्स आहे, त्यानंतर म्हणजे लेडीजसाठी जे काही लागतं, ब्लाऊज, रेडी ब्लाऊज, त्यानंतर स्कर्ट वगैरे सगळं काही कलेक्शन तुम्हाला इथे कुलश्री डिझायनर स्टुडिओमध्ये मिळणार आहे. आणि मेन म्हणजे यांची खासियत अशी की यांनी अ, बॉम्बे आणि लोकल मार्केट नसून यांचा जो काही कलेक्शन आहे तो जयपूर अ, वरून आणलेला आहे. तर सो इथं सगळं काही तुम्हाला जयपूर स्टाईल कलेक्शन बघायला मिळेल. तर नक्की नाशिककरांना माझं आव्हान असेल की सगळ्यात जास्त जास्त लेडीजने इथे व्हिजिट.
तर पारंपरिकतेसोबत आधुनिकतेची सांगड घालणारं हे कलेक्शन नाशिककरांसाठी एक खास आकर्षण ठरेल, असं किरण काळे यांनी म्हटलंय. बाईट किरण काळे.
किरण काळे बोलतोय. आम्ही सिल्क अँड सारीज सुरुवातीपासून सिल्क अँड सारीज ओपन केले, कुलश्री सिल्क अँड सारीज. आज आम्ही नवीन ब्रँच ओपन करत आहोत, कुलश्री डिझायनर बुटीक. याच्यामध्ये असं readymade collection, Indo westerns, kurtis, lehenga, two piece, three piece, all variety आणि खूप छान व्हरायटी जयपुरी कलेक्शनमध्ये. एकतर बघा, आम्ही अ, सर्वप्रथम आज आम्हाला तीन वर्ष कुलश्री सिल्क अँड सारीजला झालेत आणि तो एक्सपिरियन्स आम्हाला इथे कामी येतोय. अ, जे पण कस्टमर्स रिपीट येतात आमच्याकडे, त्यांचंही म्हणजे रिक्वायरमेंट आहे की तुम्ही पण ड्रेसचा शॉप टाका आणि सगळं जयपूरचं फाईन कलेक्शन इथे मिळेल तुम्हाला. क्वालिटी बघा, एकतर हँडवर्कमध्ये लखनवी, पारसी वर्क, क्रेप फॅब्रिक असे अनेक असंख्य प्रकार आहेत त्याच्यामध्ये. ग्राहक तर आता जसं आम्ही तुम्हाला आता इतक्यात बोललो की साडीचं शॉप आहे आमचं, तो समाधानी क्राऊड आहे आणि तो बेसच आम्हाला इथे मिळालेला आहे आणि छान प्रतिस प्रतिसाद आहे. कुलश्री designer studio, अ, Sharanpur road, H D F C बँकेच्या मागे.
मी आज कुलश्री डिझायनर स्टुडिओमध्ये व्हिजिट घेतली. खूपच सुंदर कलेक्शन आहे. इवन सर्व्हिस पण त्यांची इतकी चांगली आहे की आपल्याला काहीतरी म्हणजे आवडूनच जाणार. एकदम सुंदर कलेक्शन रिझनेबल रेटमध्ये आहे, तर नक्की व्हिजिट घ्या कुलश्री डिझायनर स्टुडिओ, शरणपूर रोड.
पारंपरिकतेला आधुनिकतेची जोड देणारा कुलश्री सिल्क अँड सारीजचा डिझायनर स्टुडिओ आता नाशिकच्या महिला आणि तरुणींसाठी फॅशनचं खास ठिकाण ठरत आहे. दीपक पगारे, nashik news, Nashik.